एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर, एस एस न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
हिंजवडी परिसरात एक हृदयद्रावक अपघात घडला. गणपतीचे बुकिंग करण्यासाठी दुचाकीवरून निघालेल्या अकरा वर्षाच्या मुलीला सिमेंट कॉन्क्रीट मिक्सरने चिरडले. या अपघातात मुलीचा जागीच मृत्यू झाला. हा संपूर्ण प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालाय. मृत मुलीचे नाव प्रत्युषा संतोष बोराडे असे असून ती आपल्या आईसोबत गणपतीचे बुकिंग करण्यासाठी जात होती. यावेळी मिक्सर ट्रकने त्याच्या दुचाकीला धडक दिली. घटनेनंतर प्रत्युषा रस्त्यावर पडली आणि ट्रकच्या मागच्या चाकाखाली चिरडली गेली. आईच्या डोळ्यासमोर झालेल्या या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. या अपघातानंतर हिंजवडी पोलिसांनी तात्काळ कारवाई करत मिक्सर ट्रक चालक फरहान मुन्नू शेख, ट्रक मालक प्रदीप मारुती साठे आणि सुपरवायझर प्रसाद मंडलिक याच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केला आहे, अशी माहिती सहाय्यक पोलीस आयुक्त सुनील कुऱ्हाडे यांनी दिली. दरम्यान प्रत्युषाच्या मृत्यूनंतर तिच्या कुटुंबियावर शोककळा पसरली. माझ्या मुलीचा खून बिल्डर आणि त्याच्या ट्रक चालकामुळे झाला, त्यांना पाठीशी घालण्यात येत आहे. कठोर कारवाई न झाल्यास आम्हाला न्याय मिळणार नाही, नसेल जमले तर माझाही जीव घ्या, अशी संतप्त प्रतिक्रिया मृत आई वडिलांनी दिली आहे. हिंजवडी परिसरात बेदरकारपणे धावणाऱ्या अवजड वाहनांवर आता कठोर कारवाई होणार असल्याची माहिती पोलिसांनी दिली.
राज्य शासन, प्रशासन यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा, कारण आज जर मुलगी माझी असती तर मी आहे इथं इथपर्यंत टोकाचे पाऊल उचलले नाही. आज त्या त्या दोन मुलींचा जीव गेला असता, त्याच्यावर जर रिॲक्शन घेतली असती तर आज माझी मुलगी वाचली असती. माझी एवढीच मागणी आहे की माझ्या मुलीला न्याय हवा. माझ्या मुलीचा खून केलाय राज्य शासनाने, बिल्डरनी, ह्या ह्या सगळ्यांनी माझ्या मुलीचा खून केलाय. माझी मुलगी मला परत हवी, हीच माझी इच्छा आहे. नसन होत तर ह्यांच्यावर कठोर कारवाई करावी आणि तेही तेही नसन होत तर त्यांनी माझी पण माझा बी जीव घ्यावा, ही माझी. रिशाला बिल्डर हे जे बिल्डर मेन बिल्डर आहे त्याच्यावर पूर्णपणे कारवाई हो कारवाई कारवाई व्हावी अशी माझी इच्छा आहे. त्या दिवशी मी गणपती बुक करायला चालले होते. माझ्या लेकीचा आवडता गणपती आणायचा होता. ती म्हटली, मम्मी मला बुक करायचा आहे, मला पण तुझ्यासोबत यायचं आहे. मी गणपती बुक करायला चालले होते. मी बस स्टॉपच्या कॉर्नरला थांबले होते, गाडीवर बसले होते. त्यांनी पहिल्यांदा मला स वरनं एकदम सरळ आला आणि जेव्हा टर्न घ्यायचा होता तेव्हा त्यांनी टर्न घेताना पहिल्यांदा धडक दिली. जशी धडक दिली तशी मी आणि माझी मुलगी खाली पडलो. ती इकडच्या साईडला पडली, मी पलीकडच्या साईडला पडलो. आणि त्यांनी त्यावेळेस जर ब्रेक दाबला असता तर माझी जिवंत असती असती आत्ता मुलगी. पण त्यांनी ब्रेक न दाबता माझ्या मुलीच्या डायरेक्ट पोटावरनं डायरेक्ट चाकच चिरडून नेलं. त्याच्यामुळं मला ते कसं मी नाही शब्दात सांग.
एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.